राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार हे तब्बल 40 वर्षानंतर रायगडावर गेले होते, हे तुम्हाला आठवत असेल. खरं तर महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये रायगडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच रायगडावर हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्या रायगडावर 40 वर्षानंतर शरद पवार गेले आणि 40 वर्षानंतर रायगडाची आठवण शरद पवारांना झाली. रायगड हा तोच गड आहे ज्या गडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला, परंतु पवारांना आजपर्यंत कधीही या इतिहासाची आठवण झाली नाही आणि निवडणुका जवळ आल्यानंतर रायगडाची आठवण शरद पवारांना झाली. आतापर्यंत रायगडावर जाणं शरद पवारांनी टाळलं होतं, परंतु आता निवडणुका जवळ आल्यात आणि शरद पवार 40 वर्षानंतर रायगडावर पोहोचले. हा किस्सा आठवण्याचं कारण आता शरद पवारांना 30 वर्षानंतर लालबागच्या राजाची आठवण झालेली आहे. मुख्यमंत्री असताना 30 वर्षापूर्वी शरद पवार रायगडावर गेले होते आणि आता 30 वर्षांनी पुन्हा एकदा लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी शरद पवार लालबागला पोहोचलेले आहेत. खरं तर पवार हे राजकीय फायद्यासाठी आपली भक्तीपणाला लावतायत का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. शरद पवारांनी आयुष्यभर हिंदू विरोधी राजकारण केले. हिंदूंची श्रद्धा, हिंदूंचा धर्म आणि हिंदूंच्या संस्कृतीवर टीका करण्याचं काम आणि तथाकथित पुरोगामी असल्याचं भासवण्याचं काम पवारांनी केलंय. परंतु त्याच शरद पवारांना आता गणरायाची आठवण झाली आहे आणि गणरायाची आठवण झाल्यामुळे तब्बल 30 वर्षानंतर ते लालबागच्या चरणी नतमस्तक झाले, तेही कुटुंबियांसह. परंतु तुमच्या सगळ्यांना एक उदाहरण सांगायचं, काही दिवसापूर्वी ज्ञानेश्वर महाराव यांनी पुण्यामध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हिंदू देवतांबद्दल अतिशय अपमानास्पद वक्तव्य केली. हिंदू देवतांचा अपमान करण्याची एकही संधी ज्ञानेश्वर महाराव यांनी सोडली नाही, तेही खुद्द शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये. आणि त्यांनी शरद पवार व्यासपीठावर असताना हिंदू देवदेवतांचा म्हणजे प्रभू रामचंद्रापासून विठ्ठलांपर्यंत सगळ्यांचा अपमान करण्याचं काम ज्ञानेश्वर महाराव यांनी केलं आणि त्याला शरद पवार यांनी साथ दिली होती. परंतु तेच पवार आता लालबागच्या राजाच्या चरणावर जाऊन नतमस्तक होत आहेत, कारण निवडणुका जवळ आल्यात. एका बाजूला हिंदू धर्मांवर टीका करणाऱ्या ज्ञानेश्वर महाराव यांचं समर्थन करायची त्यांना साथ द्यायची. ज्ञानेश्वर महाराव यांच्यासारख्या लोकांना समर्थन करून पवार हिंदू विरोधी आहेत हा आपला चेहरा दाखवतायत आणि दुसरीकडे मात्र पवार लालबागच्या राजाच्या दर्शनाला देखील जात आहेत. शरद पवारांचा हा ढोंगीपणा महाराष्ट्राने ओळखला पाहिजे. हिंदू धर्मावर अशा पद्धतीची चिखलफेक करून त्याच धर्माच्या देवताच्या दर्शनासाठी जाणं हे पवार यांच्या ढोंगीपणाचं लक्षण आहे. निवडणुकीच्या तोंडावर पवारांचा ढोंगीपणा महाराष्ट्रानं याआधीही बघितला, परंतु आता एका बाजूला हिंदू धर्मांवर चिखलफेक करणाऱ्या ज्ञानेश्वर महाराव यांची साथ द्यायची आणि दुसऱ्या बाजूला लालबागच्या राजाच्या दर्शनाला द्यायचं, याबद्दल शरद पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. खरं तर ज्ञानेश्वर महाराव यांनी हिंदू देवतांबद्दल जे शब्द काढले त्याचं समर्थन शरद पवार करतायत का किंवा त्याचा विरोध ते करतायत का हे त्यांनी सांगण्याची गरज आहे आणि हे आधी त्यांनी स्पष्ट करावं आणि मग लालबागच्या राजाच्या चरणी त्यांनी माथा टेकवावा. परंतु आता ते लालबागच्या चरणी जाऊन आलेत, किमान लालबागचा राजा तरी शरद पवार यांना सद्बुद्धी देईल आणि पुन्हा एकदा त्यांना हिंदुत्वाकडे घेऊन जाईल ही अपेक्षा ठेवायला हरकत नाही. कारण जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वातील सरकार आलं तेव्हापासनं अनेक गोष्टी बदललेल्या आहेत. महाराष्ट्राचा विकास होतोय, महाराष्ट्र पुढे जातोय, तसंच शरद पवारांमध्ये देखील बदल व्हायला मिळतोय. आतापर्यंत शरद पवारांना विठ्ठलाच्या दर्शनाला जायचे, आतापर्यंत शरद पवार कुठल्याही हिंदू देवतांच्या दर्शनाला जात नव्हते, परंतु आता महाराष्ट्रात देखील हा बदल होतोय. मोदींमुळे का होईना, भाजपमुळे का होईना, पण शरद पवारांना 30 वर्षानंतर लालबागच्या राजाच्या दर्शनाला जावंसं वाटलं, हेही नसे थोडके. परंतु लालबागच्या राजांनी सद्बुद्धी देवो. ज्या पद्धतीनं 40 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण झाली आणि 30 वर्षानंतर लालबागच्या राजाची आठवण झाली, ही आठवण जरी झाली असली तरी ज्ञानेश्वर महाराव यांच्या वक्तव्यामुळे ज्या हिंदूंच्या भावना दुखावलेल्या आहेत, ज्या शिवप्रेमींच्या भावना दुखावलेल्या आहेत, ज्या गणेश भक्तांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि तमाम वारकऱ्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत, त्या दुखावलेल्या भावना शरद पवारांना नक्की माफ करणार नाहीत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना निश्चितपणे धडा शिकवतील. खूप खूप धन्यवाद.